नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. उत्तर भारतात एक डब्ल्यू डी सरकला असून पूर्व भारतात एक डब्ल्यू डी आहे. महाराष्ट्रात मराठवाड्याच्या काही भागामध्ये आणि थोडं पश्चिम महाराष्ट्रात ढगाळ वातावरण तयार होत आहे. आज अठरा तारीख आपण बघतो तर राजस्थान, मध्य प्रदेश, महाराष्ट्र असं उष्णतेची लाट आहे. उद्या देखील ही लाट अशाच पद्धतीने उत्तरेकडे काही राज्यांमध्ये, मध्य भारताच्या काही राज्यांमध्ये जोरदार असणार आहे. महाराष्ट्रामध्ये आपण बघतो की किंवा मध्य भारतावर आपण बघतो, प्रत्येक दिवशी या लाटेची तीव्रता वाढत जाते. त्यामुळे यापुढे काही दिवस उष्णतामान तीव्र राहण्याची शक्यता आहे. एक डब्ल्यू डी उत्तर भारतात तर दुसरा डब्ल्यू डी पूर्व भारतामध्ये सक्रिय आहे. बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी राज्यांमध्ये आणि दक्षिण भारतात केरळपासून तामिळनाडूपर्यंत हलकीशी पावसाळी परिस्थिती आहे. उद्या उत्तर भारतातला डब्ल्यू डी प्रभावी ठरणार आहे. पूर्व भारतातही डब्ल्यू डी आहे. दक्षिण भारतातही पावसाळी प्रभाव वाढतोय. आपण बघतो पूर्व भारतापासून तर अगदी उत्तर भारतापर्यंत हिमालयाच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने मोठी पावसाळी परिस्थिती आहे. बंगालच्या उपसागरात अंतर्गत बाष्प वाढत असल्यामुळे किनारपट्टी भागात सुद्धा पावसाळी परिस्थिती निर्माण होते. डब्ल्यू डींचा प्रभाव उत्तर पूर्व भागात कायम आहे. बावीस तारखेच्या दरम्यान थोडं एक ट्रप केरळ ते गोवा अशी तयार होण्याची शक्यता आहे. त्यामुळे थोडी पश्चिम महाराष्ट्रामध्ये पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते. याच परिस्थितीत आपल्याला महाराष्ट्रामध्ये थोडं तेवीस तारखेला दक्षिण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र असं पावसाळी वातावरणाची शक्यता दिसते. थोडी शक्यता चोवीस तारखेला देखील आहे. सत्तावीस तारखेपासून पुन्हा आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक, केरळ असं एक पावसाळी क्षेत्र विकसित होण्याची शक्यता आहे. या मॉडेलच्या माध्यमातून सुरुवातीला जी एफ एस मॉडेलचा धावता अंदाज आपण बघणार आहोत. आपण बघतो की साधारण पुढील कालावधीमध्ये महाराष्ट्रावर फारसं पावसाळी वातावरण दाखवलं जात नाहीये, परंतु बंगालच्या उपसागरात आणि अरबी समुद्रामध्ये मोठ्या हालचालींना वेग येणार आहे. यातूनच बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात, उत्तर भारत, पूर्व भारतात काही वातावरणीय बदल अपेक्षित आहेत.
साधारण आपण या मॅपनुसार मान्सूनला पूरक अशा प्रकारचं वातावरण तीन मे पर्यंत तयार होतं असं दिसतंय. हीच बाब आपण E C M W F मॉडेलनुसार धावत्या स्वरूपात बघितली तर अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान भविष्यात सातत्याने पावसाळी वातावरण आता राहणार आहे. बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला मोठ्या हालचाली आपल्याला बघायला मिळणार आहेत. केरळ आणि गोव्याच्या दरम्यान एक ट्रप सातत्याने सक्रिय राहणार आहे आणि या वातावरणात सत्तावीस तारखेनंतर म्हणजे अवघ्या दहा दिवसानंतर बरेच बदल होणं अपेक्षित आहे. कारण आपण बघतो की बंगालच्या उपसागराचा दक्षिण भाग असेल किंवा अरबी समुद्राचा दक्षिण भाग असेल, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ढगाळ परिस्थिती निर्माण होते. पूर्व भारतात देखील पावसास पोषक स्थिती निर्माण होते आणि यामुळे महाराष्ट्रावर साधारण मेच्या सुरुवातीपासूनच दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने पुन्हा एकदा ढगाळ परिस्थिती किंवा पावसास अनुकूल वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. ई सी एम डब्ल्यू मॉडेलच्या माध्यमातून आपण जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये जवळपास एकोणतीस तारखेपर्यंत पावसाळी वातावरण दाखवलेलं नाही. केरळ ते कर्नाटकच्या दरम्यान की एक किनारपट्टी भागात ट्रप आहे. पूर्व भारतात यापुढे सातत्याने आपल्याला पाऊस दिसणार आहे. सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने पावसाळी वातावरण हे तीस तारखेला असणार आहे. एक तारखेला यामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे आणि दोन तारखेला यामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. मात्र तोपर्यंत महाराष्ट्रात या मॉडेलने पावसाळी वातावरण दाखवलेलं नाही. अगदी आपण पंधरा दिवसाचा एकत्रित अंदाज जरी बघितला E C M W F मॉडेलचा तर सांगलीचा दक्षिणी भाग, कोल्हापूरचा काही भाग किंवा साताऱ्याचा पश्चिमी भाग, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीचा पूर्व भाग याच ठिकाणी पावसाळी वातावरण आहे. इतरत्र पावसाळी वातावरण दाखवलेलं नाही. बावीस तारखेपर्यंत महाराष्ट्रात विरळ ढगाळ परिस्थिती असेल, परंतु पावसास पूरक परिस्थिती पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग भागात बावीस तारखेनंतर सुरू होईल असा अंदाज आहे. आणि त्यामुळे आपण साधारणपणे हा जो भाग बघतो यामध्ये स्पष्टपणे कोल्हापूर, सांगली, सातारा भागात वातावरण निर्मितीचा अंदाज बावीस तारखेला आहे. या वातावरणात सोलापूर, लातूर अशी वाढ होण्याची शक्यता तेवीस तारखेला आहे. याच भागात चोवीस तारखेलाही अंदाज आहे. याच भागात पंचवीस तारखेलाही थोडा अंदाज आहे. हवामानात वातावरणीय बदल हे एकोणतीस तारखेपासून अपेक्षित आहे. संपूर्ण किनारपट्टी भाग, पूर्व विदर्भाचा काही भाग, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया या ठिकाणी वातावरण बदलेल. हवामानात मुख्य बदल हा विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, कोकण किनारपट्टी, सह्याद्रीच्या पर्वतरांगा या ठिकाणी अनुकूल स्थिती मान्सूनसाठी तयार व्हायला जी काही पूर्व पार्श्वभूमी लागते ती सुरू होणार आहे. आणि मध्य महाराष्ट्राच्याही काही भागामध्ये पावसास अनुकूल स्थिती निर्माण होण्यासाठी वातावरण बदलणार आहे. आपण बघतो की वातावरणात खूप बदल आपल्याला एक तारखेपासूनच मेच्या जाणवणार आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या अनेक भागात वातावरणात खूप बदल होऊन पाऊस पडणार आहे. तीच परिस्थिती आपल्याला दोन तारखेला दिसणार आहे. त्यामुळे सध्या जरी पावसाळी वातावरण नसलं तरी वातावरणीय बदल हे साधारणपणे एकोणतीस तारखेनंतर मुख्यत्वे करून होतील असा स्पष्ट अंदाज येऊ लागला आहे. मात्र उरलेल्या एप्रिलच्या कालावधीमध्ये महाराष्ट्रात थोडं वातावरण बदलेल शेवटच्या आठवड्यामध्ये असा एक अंदाज येतोय. एप्रिलच्या तुलनेत मेमध्ये भारतात बऱ्यापैकी पावसाचं वातावरण राहण्याची शक्यता आहे. आणि यावर्षी जून हा धमाकेबाज असणार आहे. अतिशय चांगल्या प्रकारचा पाऊस महाराष्ट्रात आणि भारतात पडणार आहे. यावर्षी सर्वाधिक पाऊस जुलै महिन्यात असेल असा आपण यापूर्वी अंदाज दिलेला आहे आणि तो सत्यात उतरणार आहे. ऑगस्ट हे महाराष्ट्रासाठी अतिशय समाधानकारक आहे आणि सप्टेंबर देखील महाराष्ट्रात समाधानकारक असणार आहे. त्यामुळे यावर्षी आपण पुन्हा एक तारखेला नव्याने आपला अंदाज रिवाईज करणार आहोत. दुसरा अंदाज आपला प्रसिद्ध होईल आणि त्यामुळे थोडी आकड्यांमध्ये बदल यावर्षी होण्याची शक्यता आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.